लग्नाची बेडी या मालिकेच्या बारा जानेवारीच्या भागामध्ये सावी सांगत असते, आई आपण विनूच्या घरी जायचं आहे का? यावरती सिंधू म्हणते हो, तुझ्यासाठी त्यांनी ना घरी पूजा ठेवले. यावरती सावी खूप खुश होते आणि म्हणते मला ना विनूचे आजी आजोबा यांनी नुसतं आजी आजोबा म्हण असं सांगितलंय, तुला माहिती आहे का त्यांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे आणि मला ते खूप आवडतात, फक्त ती विनूची डेंजर आजी. यावरती सिंधू म्हणते बाळा असं नाही बोलायचं, त्यासुद्धा आजीच आहेत की नाही, मग त्यांच्याबद्दल असं काही बोलायचं नाही असं म्हणत सिंधू आता सावीला समजवत असते. त्यावेळेला अन्वी म्हणते हे बघ आपण छानपैकी तुला तयार करायचं आहे ना, म्हणजे आता तुझ्या आईने सांगितलंय की तुझ्यासाठी ड्रेस आणायचा आहे, तर आपण मस्तपैकी ड्रेस आणूया आणि तो ड्रेस घालून तू तयार होशील ना. सिंधू म्हणते आपण हिच्यासाठी छानसं एक कापड आणूया आणि ते कापड आणून त्याचा आपण तिला एक ड्रेस शिवूया असं म्हणत आता इकडे सिंधू सावीसाठी कापड आणून ड्रेससुद्धा शिवते, अन्वी तिला त्यामध्ये मदत करते. मग आता छानपैकी कपडे तयार होतात. इकडे सिंधू विचार करते काहीही झालं तरी हे निर्विघ्नपणे सगळं पूजा पार पडू दे देवा. आणि इकडे आता रत्नपारख्यांच्या घरी राणी मात्र उदास असते आणि ती विचार करते जर का मी या सगळ्यामध्ये आत्ता राघवला दुखवलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, राघवला दुखवून मला या क्षणाला तरी चालणार नाही, मला राघवला समजूनच सांगितलं पाहिजे असा विचार करत ती म्हणते राघव म्हणजे उद्या तू पूजेसाठी सावी आणि सिंधू यांना आणायला जाशील ना तर मी पण तुझ्यासोबत येईन. राघव म्हणतो ठीक आहे, पण अचानक यावरती आता मात्र राणी सांगते की हो त्यांचं दोघींचं स्वागत पण तसंच झालं पाहिजे ना. यावरती राघव हं एवढंच बोलतो आणि पुन्हा झोपी जातो. मधूचा हा सुद्धा प्लॅन फ्लॉप होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे पूजेची छानपैकी तयारी चालू असते. त्यावेळेला राघव आणि राणी दोघं जण सावी आणि सिंधू यांना आणायला बाहेर पडतात. राघव म्हणतो मी आणि राणी सावी सिंधूला आणायला चाललोय. रुक्मिणी म्हणते काही गरज नाही कारण ही पूजा होणार नाही. राघव म्हणतो ही माझ्या मुलीची पूजा आहे आणि कोणत्याही परिस्थितीत ही पूजा होणार. काकू असं काय करतेस तू, सावी माझी मुलगी आहे, प्लीज तू परवानगी दे ना असं प्रेमाने बोलल्यावरती रुक्मिणी विरघळते आणि म्हणते तू असं बोलल्यावरती मी नकार देणं आहे का माझ्या हातामध्ये, हे बघ ठीक आहे होऊ दे तुझ्या मनासारखं असं म्हणत आता इकडे रुक्मिणी पूजेला परवानगी देते. राघव तिचे आभार मानतो आणि आता आणायला जातो सिंधू आणि सावीला. इकडे ऋतुजा म्हणते बघितलंस ना काय चाललंय ते, आता एक्स वाईफ आणि प्रेझेंट वाईफ या दोघींच्यामध्ये जंग होणार. इकडे सावीला सिंधूने तयार केलेला फ्रॉक घातलेला असतो, तिला सुंदर तयार केलेलं असतं आणि सिंधू सांगते खूप छान दिसते माझी सावी, आज छानपैकी तुझ्यासाठी पूजा आहे ना, तू सुंदर दिसायला पाहिजेस. तितक्यात तिथे राघव येतो आणि म्हणतो तू खूप छान तयार झालेस पण ना मी आणलेला ड्रेस घालून तू जास्त छान दिसशील. यावरती सिंधू म्हणते कशाला, मी आणलाय ना हा ड्रेस तर ती घालेल ना. राघव म्हणतो हे बघ मी तुझ्यासाठी हा ड्रेस आणलाय, तू ठरव कोणता ड्रेस घालायचा ते. सावी म्हणते आईने शिवलेला ड्रेस तर मी नेहमीच घालते, पण हा बाबांनी आणलेला ड्रेस मी घालू का आई? यावरती सिंधू म्हणते घाल बाळा. मग सावी छानपैकी तो ड्रेस घालण्यासाठी जाते. तोपर्यंत इकडे आता राघव पाहतो तर काय, सिंधूच्या हाताला लागलेलं असतं. राघव म्हणतो काय झालं सिंधू, तुझ्या हाताला कसं लागलं? सिंधू म्हणते काही नाही, सावीचा ड्रेस शिवत असताना हाताला थोडंसं लागलेलं आहे. राघव म्हणतो काही ऑइंटमेंट लावलंस का बघू? असं म्हणत तो सिंधूचा हात आपल्या हातात घेतो, तिच्या हातावरती हळूवारपणे फुंकर मारतो आणि तिला म्हणतो बस इथे. असं म्हणत तो तिला सोफ्यावरती बसवतो. तिला सोफ्यावरती बसवल्यावरती राघव तिच्या हाताला ऑइंटमेंट लावतो आणि मात्र मधू हे सगळं पाहतच बसते. हे सगळं काय चाललंय तिला स्वतःला समजत नसतं. राघव म्हणतो सिंधू तू स्वतःची काळजी घे ना. मधू म्हणते ती डॉक्टर आहे, तिने लावलं असेल काहीतरी. राघव म्हणतो मला माहिती आहे ना, दुसरं कुणाला काही झालं तर मात्र सिंधू धावत जाऊन लगेच त्याला औषध लावेल, पण स्वतःसाठी नाही. आता राणी खूप चिडते आणि तिथे मागे असलेल्या टेबलवरती जोरात आपला हात आपटते आणि विचार करते या सगळ्यामध्ये सिंधूने कब्जा केलाय आणि तिला अन्वीचं बोलणं आठवतं, कर्मा स्पेअर नो वन्स. आणि त्यावेळेला दोघंजण वळून बघतात की राणीच्या इथून आवाज कसला आलाय. राणीने मुद्दाम टेबलावरती हात आपटलेला असतो. राघव म्हणतो मधू काय झालं? असं म्हणत मुद्दाम मधूने अटेन्शन मिळण्यासाठी हे सगळं केलेलं असतं हे सिंधूला समजतं. मग राघव आता तिच्या दिशेने जात असताना तेवढ्यात तिथे सावी येते. बाबा बाबा कसा दिसतोय माझा फ्रॉक? आणि आता राघव मधूकडे न जाता सावीकडे पाहतो आणि सावी बाळा तुझा फ्रॉक तर खूप सुंदर दिसतोय. यावरती सावी सांगते बाबा याच्यावरती ज्वेलरी कोणती घालू ते मला कळत नाही, तुम्ही याल का माझ्यासोबत ज्वेलरी सिलेक्ट करायला? मग आता राघव मधूकडे डुंकूनही न पाहता निघून जातो. इकडे आता सिंधू सांगत असते मधुताई तुम्ही मुद्दाम हा हात टेबलावरती आपटलात ना? मधू म्हणते मुद्दाम का आपटू, माझं लक्ष नव्हतं त्यावेळेला माझा हात चुकून आपटला गेला. सिंधू म्हणते तुम्ही कितीही म्हटलात ना तरी मला माहिती आहे तुम्ही मुद्दाम केलं हे. यावरती मधू सांगते मग तू का थांबलीस इथे, तू सावीला घेऊन निघून जाणार होतीस, मग थांबण्याचं कारण काय? त्यावरती सिंधू सांगते परिस्थिती अशी होती की मला अचानकपणे निघून जाता आलं नाही. या सगळ्यामध्ये माझा दोष नाही आहे, परिस्थितीचा दोष आहे. मला असं वाटत होतं की राघवला कधीच समजू नये, सावी त्यांची मुलगी आहे, पण परिस्थितीनुसार हे सगळं घडत चाललेलं आहे आणि मी हे थांबवू शकत नाही. असं म्हणत सिंधू आता मधूला सांगते. मधू म्हणते माझ्या आयुष्यामध्ये तू लुडबुड करतेस. सिंधू म्हणते हे करण्याचं मला काही गरज नाही आहे, कारण मी ऑलरेडी या सगळ्यापासून खूप लांब गेले होते, पण परिस्थितीने माझ्यावरती ही वेळ आणले. आता सावी ही राघवची मुलगी आहे समजल्यावरती मी सावी आणि राघव यांना वेगळं करू शकत नाही, माझ्या हातात काहीच नाही आहे. यावरती मधू विचार करते आता सावी मग सिंधू दोघीही माझ्या आयुष्यातून राघवला माझ्यापासून लांब घेऊन जाणार. तोपर्यंत इकडे आता ऋतुराज आणि ऋतुजा रेश्मा आणि रिषभला समजावून सांगत असतात, कळतंय का, म्हणजे आत्तापर्यंत प्रॉपर्टीमध्ये वाटेकरी होता फक्त विनू, आता विनू नंतर सावी आले. तुम्ही दोघांनी काही विचार केलात का? म्हणजे प्रॉपर्टीमधला आपल्याला हिस्सा हवा असेल तर आपल्याला सुद्धा या सगळ्यामध्ये काहीतरी हातपाय चालवायला पाहिजेत ना. म्हणजे तुमच्या दोघांचं बाळ वगैरे आलं तरच प्रॉपर्टीतला हिस्सा आपल्याला मिळेल, नाहीतर सगळी प्रॉपर्टी या दोघांच्या नावावरती होऊन जाईल. बघा हा काय करायचं ते, तुम्ही दोघांनी वेडेपणा करू नका, लवकरात लवकर चान्स घ्या.
यावरती रेश्मा म्हणते, असं म्हटलं आणि लगेच झालं का? यावरती ऋतुजा म्हणते, अगं बाईला असं अवघड काहीच नसतं, तू या सगळ्याचा विचार कर आणि पुढे जा, मूल झाल्याशिवाय प्रॉपर्टीमधला हिस्सा तरी कसा मिळायचा. असं या चौघांचं बोलणं चालू असताना तिथे आता रुक्मिणी येते आणि म्हणते, हा फोटो बघताय का? असं म्हणत ती फोटो दाखवते. तर त्या फोटोमध्ये असलेलं आता चित्र असतं ते म्हणजे राणी राघव आणि विनूचं. रुक्मिणी म्हणते, या घरचा मोठा मुलगा, या घरची मोठी सून आणि ह्या घरचा नातू, कसं वाटतंय पिक्चर? ऋतुराज म्हणतो, वहिनी एकदम भारी वाटतंय. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, या टेबलवरती किंवा या ह्याच्यावरती भिंतीवरती मी हे चित्र लावते. राजश्री म्हणते, वहिनी एकच नंबर. हे सगळं बोलणं चालू असताना सिंधू, सावी आणि राघव, मधू यांची एंट्री होते. सावी म्हणते, आजी आजोबा मी आले, मी येऊ आतमध्ये? यावरती ऋतुजा इकडे रागाने पाहायला लागते, झालं आली पनवती. राजश्री म्हणते, हो बाळा, पण तू आत येऊ नको, तिथेच थांब, मला तुझी आरती करून मग आत घ्यायचं आहे. तिला आता दारातच थांबून राजश्रीने आरतीचं ताट आणि आता कुंकवाचं पाणी तयार केलेलं असतं. लक्ष्मीच्या पावलांनी सावीला ती आत घेणार असते, म्हणून तिला थांबवून ती आरतीचं ताट आणते. तोपर्यंत विनू येतो आणि सावी असं म्हणत तिला आता घट्ट मिठी मारतो. सावीसुद्धा विनूला घट्ट मिठी मारते. दोघं बहीण भाऊ काही का होईना पण एकत्र आलेले असतात. आता मात्र दोघं एकमेकांकडे पाहतच राहतात. राघवसुद्धा त्या दोघांकडे पाहतो. रुक्मिणीचा नुसता जळफळाट होत असतो. इकडे आता आरती करण्यासाठी राजश्री येते, तिला ओवाळते, छानपैकी औक्षण करते आणि त्यानंतर सांगते, हे बघ, हे कुंकवाचं पाणी आहे, याच्यामध्ये पाय ठेवून आत ये. सावी म्हणते, पण माझे सगळ्या पायाचे रेड प्रिंट घरभर उठतील ना? यावरती राजश्री म्हणते, अगं त्याला रेड प्रिंट नाही म्हणत, त्याला म्हणतात लक्ष्मीची पावलं. लक्ष्मीच्या पावलांनी तू बाळा आपल्या घरामध्ये प्रवेश कर. असं म्हणत सावीला आता मात्र घरात प्रवेश करायला सांगत असताना आरतीचं ताट ती रुक्मिणीच्या मागे ठेवते. रुक्मिणीच्या मागे असलेल्या आरतीच्या ताटामध्ये असलेल्या दिव्यामुळे रुक्मिणीचा पदर जळायला सुरुवात झालेली असते आणि आता इकडे मात्र सावीचा गृहप्रवेश चालू असतो. रुक्मिणीचा जळणारा पदर हा कुणाच्याही लक्षात येत नाही, पण ज्या वेळेला सावीचा गृहप्रवेश होत असतो त्यावेळेला सिंधूला हे सगळं दिसतं आणि सिंधू आता सावीला मागे करून पुढे तो पदराची आग विझवण्यासाठी जाते, तर तिचाच पाय त्या आता लक्ष्मीच्या पावलांसाठी ठेवलेल्या कुंकवाच्या पाण्यात पडतो आणि कुंकवाच्या पाण्याचे पाय घेऊन सिंधू आत येते. आत आल्यावरती ती रुक्मिणीचा पदराची आग विझवते आणि आता तिचीच पावलं घरभर उमटवतात. रुक्मिणीचा जीव सिंधूने वाचवलेला असतो. सगळेजण हे भयान दृश्य पाहत बसतात, पण या सगळ्यामध्ये सिंधूच्या पावलांचे ठसे उमटलेले असतात. सिंधू लक्ष्मीच्या पावलांनी घरात आलेली असते. राणीचा नुसता जळफळाट होत असतो. त्यावेळेला आता मात्र राजश्री म्हणते, ही काय बघितलं हिने काय केलं ते? यावरती रत्नाकर म्हणतो, काय केलं? अगं वहिनींचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचे हात तिने जाळून घेतलेत बघ तरी, असं म्हणत आता मात्र रत्नाकर चिडतो. पण त्याच वेळेला सावी सांगते, हे काय घडलं पण? या सगळ्यामध्ये माझी पावलं, माझी पावलांच्या ऐवजी आईच्या पावलं लक्ष्मीच्या पावलांनी घरात आली, म्हणजे आईसुद्धा याच घरची लक्ष्मी आहे का? असं म्हणत सावी आता मोठ्यांनी बोलते. सगळेच जण पाहत बसतात. रुक्मिणीला आत्तापर्यंत आपण केलेल्या चुकांची जाणीव होते. आपण केलेल्या प्रत्येक चुकांचा तिला पश्चाताप होतो. प्रत्येक वेळेला सिंधूने आपला जीव वाचवलेला आहे. प्रत्येक वेळेला सिंधू आपल्या पाठीशी ठाम उभी राहिली, पण आपण तिला गरज होती तेव्हा तिला नाकारलं. रुक्मिणीला स्वतःच्याच वागण्याचा खूप मोठा पश्चाताप होतो. अखेर आता रुक्मिणी सिंधूला या घरची सून म्हणून स्वीकारणार का आणि आता सिंधूला या घरचा हक्क मिळणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.